बुलबुलच्या बांडाला मत्स्योदरी देवीच्या दर्शनासाठी जाल नेऊन अंबडला बोलवलं होतं, पण मेन जत्रा थंडाच्या टायमालाच पावसाने गोळ घातला आणि पाऊस उघडून गेल्यावर माणसाने गर्दा घातला. पूर्ण पहिल्यापासून पद्धतशीर सांगतो, त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. तर कशी पब्लिक, मी तुमचा श्याम लिमसे. आता तुम्हाला तर माहितीच आहे की सध्या नवरात्र चालली, नवरात्रीत अंबडची फुल जत्रा भरलेली असते. पण आमच्या पाऊस जेवढा चालू आहे, घरून निघाच टायमाला बंद होतो, नेमका अंबडमध्ये पोहोचल्यावर चालू होतो. बरं तुमच्याकडे पाऊस कसं काय तेवढं मला कमेंट मध्ये सांगा बरं. अंबडमध्ये आलो पहिले तर अन्नाच्या दुकानात घुसलो, कारण युट्यूबवर आपल्याला एक नवीन सुरुवात करायची, त्यासाठी थोडीशी खरेदी करायची होती. आणि तेवढ्यातच मला बंडाचा फोन आला, म्हणे मी अंबडला येतो देवीचं दर्शन घ्यायला. त्याला म्हटलं तू का पण मी अंबडमध्येच आहे. पण ते यायच्या आधीच पाऊस सुरू झाला आणि तेवढ्यातच माझ्या गाडीच्या बॅटरीने पण धोका द्याला. म्हटलं फटकनीला बदलूनच टाकतो आज. पण इथलं काही माणसाने मला सल्ला दिली की तू बॅटरीमध्ये चार्जिंग कर. मग काय खोलली बॅटरी लावली चार्जिंगला. तेवढ्या तिकडे बांडा पण आला होता, म्हटलं चला देवीचं दर्शन घ्यायला. पण त्याच्यात तुम्ही सगळे व्हिडिओ पाहता, लाईक पण करता, पण फॉलो कोण करीत नाही, करून टाका राव, तेवढे एकच सेकंद लागतो. मंदिरापाशी आलो इथं गर्दी थोडीशी कमी होती, त्याच्यामुळे फटकन दर्शन करून घेतले आणि म्हटलं चला राट पाळण्यात बसू, म्हणून आम्ही इकडे राट पाळण्याकडे आलो. आणि आम्ही इथे आताच आमच्यापाशी फुल जाम गर्दी झाली, फोटो काढायसाठी कोणी इकडे वडीत तर कोणी तिकडे वडीत. म्हटलं बांडा आपण जरा उद्या गिद्या गर्दी घरी गेल्याच्या नंतर येऊ, त्याच्यामुळे आम्ही फटकन दिवशी तिथून बाहेर निघालो. बरं चला आता पावसाचा अंदाज पाहून पाहून आम्ही जातो घरी, तुम्ही जात जात तेवढं फॉलो करून जा.